आज आपण पाहणार आहोत कैरीचं लोणचं कसं बनवायचं. तर व्हिडिओ थोडासा लेट होतोय कारण मीच पहिल्यांदा बनवलेलं आहे, तर चांगलं आलं तरच recipe शेअर करणार होते, त्यामुळे एवढ्या लेट येते recipe. तर इथं यावेळी तर सगळ्यांनाच माहिती आहे यावर्षी पाऊस खूप लवकर आला, त्यामुळे आंबे झाडाचे तसेच राहिले होते. तर आमच्या झाडाचे आंबे पण तसेच राहिले. तर हा खरं तर गोड आंबा आहे, पण आता तो पिकणार पण नव्हता, तर त्यामुळे ह्याचं लोणचं ट्राय करायचं ठरवलं. तर पूर्ण आता हा आंबा उतरवला होता, स्वच्छ धुवून घेतल्यात आंबे, पुसून घेतल्यात, व्यवस्थित हे कट करून घेतल्यात, फोडी वगैरे करून घेतल्यात याच्या. तर फोडी करताना जो आतला जो कठीण भाग आहे तर तो तसाच ठेवायचा आहे, तो काढायचा नाही आहे बाजूला, फक्त त्याची कोय वगैरे काढायची. आणि जर खराब वगैरे असेल कोय वगैरे तर तो आंबा टाकून द्यायचा किंवा तो घ्यायचा नाही लोणच्यामध्ये, कारण जेवढे स्वच्छ चांगले लोणचे घेईन आपण तेवढे जास्त दिवस राहतं ते लोणचं. आधी जे दाखवलं होतं मी तर ते गावाकडे त्यांनी घरी कट वगैरे करून त्याचं लोणचं बनवलं होतं. तर मी इथे थोडे येताना काही तर गावाकडून आणले होते आंबे, पुण्यामध्ये आल्यानंतर मी लोणचं बनवलं. तर एकदम छोट्या छोट्या बारीक फोडी करून घेतल्या आणि फोडी करताना चाकू माझ्याकडे जो होता तर त्याला जास्त धार होती भरपूर, पण तरी पण आंबे एवढे कठीण होते की तो चाकूच पूर्ण तुटून गेला, मध्ये त्याचे दोनच भाग झाले. तर फायनल जेवढे दोन चार आंबे कट करायचे राहिले, मग जेवढे कट केलेले आंबे तर आता त्याला मी आता थोडंसं हळद मीठ लावून घेते. आणि याला जे लोणचं पूर्ण करताना आठवण म्हणजे एक भरपूर अशी महत्त्वाची काळजी घ्यायची म्हणजे बिलकुल पाण्याचा हात नाही लागला पाहिजे याला कशालाही, कारण जेवढा पाण्याचा हात लागेल ना तर तेवढं ते असं लोणचं खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं तर ते हळद मीठ लावले तर व्यवस्थित चोळून घ्यायचं, सगळ्या आंब्याला व्यवस्थित लागलं पाहिजे. शक्यतो असंच हे करायचं, पूर्ण असं म्हणजे व्यवस्थित सगळीकडे लागून जाते. आणि आता हे चोळून वगैरे व्यवस्थित आता एका परातीमध्ये एक कॉटनचा किंवा असं दुसरा असा एखादं कापड घ्यायचं मोठं, कॉटनचं घेतलं तरी चालतं, दुसरं कोणतंही असेल सिंथेटिक वगैरे तरी चालेल. तर त्याच्यात आता हे घालून रात्रभर असं आपण जसं पनीर वगैरे बनवून ठेवतो किंवा मोड वगैरे आणायला असं बांधून ठेवतो छोट्याशा गटट्यामध्ये, तर तसं ठेवायचं. आणि याला पाणी बिलकुल लावू देऊ नका. तर खाली थोडंसं ओलं होतं म्हणून मी इथं वरती अशी परात घेतली आणि त्याच्यामध्ये हे सगळं ठेवून आता रात्रभर असंच ठेवून दिले, म्हणजे चांगलं त्याला पाणी पण सुटतंय आणि अजून ते मुरतंय ते लोणचं त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्ण हे सुकत ठेवले, तर चांगलं पाच सहा तास व्यवस्थित फॅनच्या खाली इथं सुकवून घेतलंय मी. ऊन वगैरे काय उन्हाची काय आवश्यकता नाही, फक्त फॅन खाली व्यवस्थित सुकवून घेतलं. पूर्ण ह्याच्यातलं मॉइश्चर जे आहे तर ते गेलं पाहिजे.
आता हे एकदम घरगुती सामानामध्ये आपल्याला बनवायचं, तर त्यामुळे इथं मी थोडेसे एक स्पून मेथीचे दाणे घेतलेत, दोन स्पून जिरे घेतले आणि खडे मसाले थोडेफार जास्त, दालचिनी थोडेसे, मिरे आणि लवंग घेतली थोडीशी आणि मोहरी दोन तीन टेबलस्पून घेतली. तर थोडंसं प्रमाण मागं पुढं झालं तरी काही हरकत नाही, कारण एवढं ॲक्युरेट असं काही नसतं ह्याचं प्रमाण लोणच्याच्या मसाल्याचं, थोडंफार पुढं मागं झालं तरी काही हरकत नाही. तर पण हे मात्र व्यवस्थित छान आता हे भाजून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यात काय मॉइश्चर वगैरे असेल तर ते निघून जाते. तर आता इथं मी मोहरीची डाळ जी आहे तर ती विकत आणलेली होती आणि ती आता एक वाटी घेतली मोहरीची डाळ. मोहरीची डाळ पण आपण आपल्या अंदाजे जसं पाहिजे तसं घालायचं. तर मी यावेळी दोन दोन पद्धतीने लोणचं जे आहे तर ते ट्राय करणार आहे. एक म्हणजे खार बनवणार आहे आणि एक म्हणजे लोणचं बनवणार आहे. तर वेगवेगळे शब्द आहेत, म्हणजे वेगवेगळे काय काय बोलतात सगळीकडं, सगळीकडच्या भागात. तर छान आता हे भाजले आणि आता पूर्ण थंड होऊन द्यायचे. आणि आता ह्याचा मसाला पूर्ण जो आपला मसाला लागणार आहे हे पूर्ण वाटण करून घेते आणि जेवढं मीठ टाकणार आहे ना आपण ते पण मी गरम करून घेतले. आणि इथं अर्धा ते एक किलो अंदाजे मी इथं तेल जे आहे तर ते गरम करत ठेवले. तेल जरी लागलं तरी आपण मागून पण टाकू शकतोय. तेल उकळवून घेतलं मी. उकळलेलं कसं समजायचं की त्याचं पूर्ण तेलात धूर निघायला लागला की समजायचं तेल गरम झालंय छान. मग थंड होऊन द्यायचं पूर्ण. आणि जर असं कोमट असताना ह्याच्यामध्ये हिंग पावडर टाकली मी एक स्पून. हिंगाचे खडे जरी असले तरीही चालतात, पण हिंग टाकायचंच. हिंगाने छान खमंगपणा पण येतो लोणच्याला आणि जास्त दिवस टिकतं ते. तर आता जे पण जेवढ्या पण आपल्या लोणच्याच्या फोडी होत्या तर ते मी एका कढईमध्ये घेतल्यात. तर दोन कढई यासाठी घेतल्यात की वेगवेगळं बनवणार आहे मी, आधी सांगितलं. तर आता थोडंसं थोडंसं जे आहे तर ते खार बनवणार आहे आणि थोडंसं जास्त आहे तर ते आंब्याचं लोणचं असं प्रॉपर म्हणजे तिखटवालं तिखट वगैरे टाकून बनवणार आहे. तर आता ह्याच्यात मी ऑलरेडी तिखट टाकलं, तुम्ही पाहिलंच. आणि मी हळद मीठ ऑलरेडी टाकलंय आपण, तरी पण आता वरून मीठ टाकायचं कारण लोणचं आहे तर मीठ थोडंसं जास्त पाहिजे, म्हणजे ते जास्त दिवस टिकतं, वर्ष दोन वर्ष. तर मीठ व्यवस्थित सगळं आधी मी टाकून घेते. तर शक्यतो असं मोठ्या भांड्यात घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करता आलं पाहिजे लोणचं, त्यामुळं थोडंसं भांडं मोठं घ्यायचं आणि त्याच्यात आपलं लोणचं थोडं जरी असं असेल तरी चालतंय. तर आता इथं मी मोहरीची डाळ जी आहे तर दोन्हीकडं थोडी थोडी टाकून घेतली. आणि जर आंब्याचं जर खार बनवणार असेल तर त्याला थोडीशी मोहरीची डाळ जास्तच टाकायची. हळद टाकली थोडी थोडीशी आंब्याच्या खारमध्ये आणि जो मसाला वाटण घे करून घेतला होता आपण तो पण थोडासा थोडासा टाकलाय दोन्हीमध्ये. आणि एकामध्ये लाल तिखट टाकले, एकामध्ये हळद टाकले. जे आंब्याचा खार बनवणार आहे आपण म्हणजे सुकं लोणचं टाईप, म्हणजे त्याच्यात बिलकुल असं जास्त ग्रेव्ही टाईप नसणार आहे, बिलकुल असं मसाला वगैरे नसणार आहे, सुकं सुकं असतं ते. आणि हे जे दुसरं आहे तर त्याच्यात थोडासा असा छान असा त्याचा सार वगैरे असतो त्याला दुसरा, म्हणजे आमटीमध्ये ग्रेव्ही वगैरे असते तशी, तर सगळ्यांना तर माहीतच आहे. तर तसं दोन्ही टाईपमध्ये बनवणार आहे. व्यवस्थित आता हे मिक्स करून घेतले आणि तेल जे आहे ते थोडं थोडं टाकून आता इथं मिक्स करून घ्यायचं. तेल एकदम जास्त नाही टाकायचं, आता मिक्स होण्यापुरते हे पूर्ण एकजीव होण्यापुरतं थोडंसं तेल टाकलंय. आणि आता हा बघ आंब्याचा खार आपला तयार आहे. ह्याच्यात मी लसणाच्या पूर्ण पाकळ्या पण ज्या आहेत पुढे लसणाच्या, तर त्या अख्ख्या टाकल्यात. तर आता हे सगळं भरून ठेवायचं आपल्याला एका एका भरणीत. आणि असं एकदम जवळून पण पहा, जरी असं बघत्या क्षणी तोंडाला पाणी सुटते. आणि याची मी पूर्ण ते मुरल्यानंतर जे लोणचं आहे ना, तर ते पण खूप छान सुंदर झालंय, टेस्ट छान लागते, म्हणूनच मी तुमच्यासोबत recipe शेअर करते. अगदी मी पहिल्यांदाच बनवले तरीही लोणचं छान झालंय, त्यामुळे तुम्ही पण एक वेळ नक्की ट्राय करा आता पुढच्या वर्षी. आणि आता हे सगळं लोणचं मी आता काचेच्या भरणीत भरून ठेवते. शक्यतो लोणचं ठेव भरून ठेवताना काचेचीच भरणी घ्यायची, नाहीतर प्लॅस्टिकचं वगैरे भरणी वापरली तर त्याला लगेच बुरशी वगैरे येऊ शकते आणि ते लगेच खराब होतं. त्यामुळं लोणचं आता पूर्ण भरण्यांमध्ये भरून ठेवलंय. आता जे तेल गरम केलेलं होतं आपण जे, ते आता थंड झालंय पूर्ण. ते आता वरून मी टाकून घेते. तर जेवढं आपलं लोणचं आहे तर तेवढं पूर्ण असं तेल त्याच्यावरती असं थोडंसं आलं पाहिजे. तर थोडंसं वरती जेवढं राहील तेवढं तेल टाकून ठेवायचं, कारण असं लोणचं खराब होत नाही. तर पाहू शकता किती छान झालंय लोणचं आणि टेस्टला पण खूप छान झालंय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.